समाधान हार्डवेअर व बिल्डिंग मटेरियल आनवा यांच्यातर्फे दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडे सर्व प्रकारचे हार्डवेअर व बिल्डिंग मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण समाधान हार्डवेअर आनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. प्रोपायटर समाधान लक्ष्मण लव्हाळे व अनिल लक्ष्मण लव्हाळे. आमच्या परिवाराकडून सर्वांना शुभ दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समाधान लव्हाळे. संपर्क नंबर ऐंशी झिरो सात झिरो पाच झिरो सात सत्तावन्न. अनिल लक्ष्मण लव्हाळे, संपर्क नंबर ऐंशी झिरो सात झिरो पाच झिरो नऊ शहाण्णव. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.